बातमी शरद पवार यांच्या संदर्भातील. शरद पवार यांना कोरेगाव भीमा आयोग चौकशीसाठी बोलावणार का हे पाहावं लागणार आहे. कोरेगाव भीमा प्रकरणी तत्कालीन मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांना शरद पवार यांनी लिहिलेलं पत्र होतं. पत्रामध्ये घटनेमध्ये अनेक उजव्या संघटनांचा सहभाग असल्याचा उल्लेख देखील पवार यांनी केलेला होता आणि असा आरोप आंबेडकर यांनी केलाय. भीमा कोरेगाव आयोगाच्या सुनावणी दरम्यान आंबेडकर यांनी ही माहिती आयोगाला दिली आणि आयोगासमोर त्या पत्रासंदर्भात सुनावणीची शक्यता असल्यानं शरद पवारांना आयोग बोलावू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. पत्रासंदर्भात माहिती घेण्यासाठी पवारांची चौकशी होण्याची शक्यता आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, प्रकाश आंबेडकर यांचा जबाब नोंदवला गेला आणि त्यानंतर आता शरद पवार यांची देखील आयोगाकडून चौकशी होण्याची शक्यता आहे. सविस्तर.
तेजस, खरं तर भीमा कोरेगावची दंगल होऊन 7 वर्ष उलटलेत आणि या भीमा कोरेगावच्या दंगलीला दोषी कोण आहे हे पाहण्यासाठी राज्य सरकारने भीमा कोरेगाव आयोग चौकशी समिती जी आहे ती स्थापन केलेली आहे आणि या समितीमध्ये मागील अनेक दिवसांपासून प्रकाश आंबेडकर जे आहेत करतायत आणि प्रकाश आंबेडकरांनी आज एक महत्त्वपूर्ण सबमिशन जे आहे ते या आयोगाला दिलेलं आहे. या आयोगाला सबमिशन जे दिलंय त्याच्यामध्ये काही पुरावे प्रकाश आंबेडकरांनी ठेवलेले आहेत आणि यामध्ये Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना शरद पवारांनी एक पत्र जे आहे ते तत्कालीन मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांना त्यावेळी दिलेलं होतं आणि त्या पत्रामध्ये उजव्या संघटनांचा हस्तक्षेप जो आहे तो या सगळ्या दंगलीमध्ये आहे अशा प्रकारचा उल्लेख त्या पत्रामध्ये केलेला होता. त्यामुळे शरद पवारांना याबाबतची अधिकृत माहिती जी आहे ती आहे अशा प्रकारचं म्हणणं जे आहे ते प्रकाश आंबेडकरांनी आयोगासमोर मांडलेलं आहे. त्यामुळे आयोगाने देखील हे सगळं सकारात्मक घेतल्याची माहिती प्रकाश आंबेडकरांनी काही वेळापूर्वी माध्यमांना दिलेली आहे. त्यामुळे कदाचित आयोग जे आहे ते आता पुढील सुनावणीच्या वेळेस स्वतः शरद पवारांना जे आहे ते चौकशीसाठी बोलवू शकतं. त्यांना याबाबतची अधिकृत कुठून माहिती मिळाली आहे, त्यांच्याकडे काही पुरावे, ज्या संघटनांची नावं त्यांनी घेतली किंवा उजव्या संघटनांचा उल्लेख शरद पवार यांनी त्यावेळेस केला तर त्यांच्याकडे अधिकृत माहिती आहे का आणि या कोणत्या आधारावरती त्यांनी जे आहे ते अशा प्रकारचे आरोप केलेले आहेत, या सगळ्याबाबतची माहिती जी आहे ती शरद पवारांना कदाचित आयोगासमोर द्यावी लागू शकते किंवा यापेक्षाही अधिकची जर काय माहिती शरद पवारांकडे असेल तर ती माहिती आयोगाच्या कामकाजामध्ये ठेवावी लागेल. त्यामुळे आयोगाला जे आहे ते खरे दोषी पकडण्यास मदत होईल अशा प्रकारचं मत जे आहे ते काही वकिलांकडून व्यक्त केलं गेलंय. त्यामुळे येत्या सुनावणीच्या वेळेस कदाचित शरद पवारांना जे आहे ते आयोग चौकशीसाठी बोलू शकतो. तेजस.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.